कवीला फक्त सांगितलं गेलं पाहिजे की कविता वाच, तो संधीच पाहत असतो. कोणी म्हटलं तर बरं होईल, कोणी जर मग आग्रह केला तर बरं होईल. मोठ्या मोठ्या लोकांनी आग्रह केला, लगेच उठलो आणि आलो. बरं वाटतं. कवीला यापेक्षा अजून काय लागतं? पण मला माफ करा, मला माफ एवढ्यासाठी करा की मी जी कविता आता सादर करणार आहे ना, कवितेचं पीक खूप आलंय जाय भाई सर, खूप आलंय हो. प्राध्यापक असल्यामुळे 35 वर्ष कविता शिकवली, कविता जगलो आणि त्यात जे काही दिसलं धस सर, तो मला धस्स होतं की काही लिहिता हो, आणि काही लिहिल्यानंतर 10-10 पानं 20-20 पानं वाचून काढता, खूप असह्य होतात वेदना. म्हणून मग कर कविता. मला असं वाटलं की अशा लोकांना सांगितलं पाहिजे की कर कविता. माझी कविता, माझ्या कवितेचं शीर्षक आहे कर कविता. दोन टाईपचे कवी आहेत. एक म्हणजे बिलकुल कळत नाही, आकलनाच्या बाहेर काय शब्द आहे. अमराईच्या मोरावर तो भल्या पहाटे सूर्य भेटण्याआधीच वारा घेतो कानसे, गाणं साठवून कोकिळीचं झाड टाकी उसासे, अरे दूर दूर उमटत गेले पावलांचे ठसे ठसे. काही समजलं का? ही कविता माझीच आहे, पण किर्लोस्करमध्ये छापून आली. म्हणजे मग किर्लोस्करमध्ये छापून आली म्हणजे ती मोठी आहे. पण मलाच त्या कवितेचा अर्थ अजूनही कळत नाही, काहीतरी लिहिलं गेलं माझ्याकडून. मग अशी दुर्बोध कविता लिहून काय भागतं, पण सुबोध कविता लिहायला घेतली तर ती अति सुबोध करण्याकडे कवी चालले जातात. अशा कवींसाठी आहे. दुर्बोध अक्षरांना जमवून कर कविता, अरे तोडून सूर्य तारे सजवून कर कविता. दुर्बोध अक्षरांना जमवून कर कविता, तोडून सूर्य तारे सजवून कर कविता. टाईप मासिकाचा पाहून लेखणी घे, समजून गेले ते. टाईप मासिकाचा पाहून लेखणी घे, अरे आधीच धाटणी ती ठरवून कर कविता. लावून मोजपट्टी कुठल्या तरी कथेची, ज्यांनी सत्यकथा नावाचं मासिक वाचलं असेल, मला त्याच्यावर टीका करायची नाही आहे. लावून मोजपट्टी कुठल्या तरी कथेची, दाबून सत्य सारे मिरवून कर कविता, अरे दुर्बोध अक्षरांना जमवून कर कविता.
आतून मंदिरांच्या वास्तव्य देवतांचे, आतून मंदिरांच्या वास्तव्य देवतांचे, ओवाळ आरतीला टरकून कर कविता. अरे तोडून सूर्यतारे सजवून कर कविता. कंपूत कोणत्याही झोकून दे स्वतःला, कंपूत कोणत्याही झोकून दे स्वतःला, त्याच्याच आश्रयाने दणकून कर कविता, त्यांच्याच आश्रयाने दणकून कर कविता. दादागिरी इथेही येईल प्रत्ययाला. आपल्या कवी लोकांमध्ये दादागिरी चालते. दादागिरी इथेही येईल प्रत्ययाला, अरे सन्मान दावणीला बांधून कर कविता. दुर्बोध अक्षरांना जमवून कर कविता. अंगात खाज येता खाजून घ्यायचे रे. काही इलाज नाही हो, भलतंच खाज सुटते बऱ्याच लोकांना. मला कविता झाली पाहिजे, काही झालं तरी कविता आली पाहिजे. अंगात खाज येता खाजून घ्यायचे रे, धाब्यावरी प्रतिभा बसवून कर कविता. दुर्बोध अक्षरांना जमवून कर कविता. आले कितीक गेले त्याचा हिशेब नाही, आले कितीक गेले त्याचा हिशेब नाही, अरे थांबू नकोस तू सडकून कर कविता. दुर्बोध अक्षरांना जमवून कर कविता. शेवटचा शेर. श्रोत्यास भाबड्या त्या कळते तरी कुठे रे, अरे श्रोत्यास भाबड्या त्या कळते तरी कुठे रे, अरे काहीतरी नव्याने फसवून कर कविता. दुर्बोध अक्षरांना जमवून कर कविता. धन्यवाद.
मला कवी म्हणा, मला कवी म्हणा असा ज्याचा होरा असतो, निव्वळ हेवा असतो, अशा कवींसाठी ही कविता होती. असो, कर कविता. या कर कवितेमुळे बरेचसे कवी चाचपतात आणि ते म्हणतात की अरे नको, पुन्हा वा ना आंधळे सर जर दिसलेत तर आपली फजिती व्हायची. असो, प्रतिभा ही काही सांगून किंवा निरोप देऊन येत नाही, ती उपजत असावी लागते. जन्म, हो हो, वेडाची बहीण आहे आणि ती उपजत असावी लागते, काळजातून हृदयातून, हृदयातून कागदावर उतरावे लागते, अशी ही कविता. असो, यानंतरच्या कवयित्री आहे.